Calciumची कमतरता किंवा लहानपणात जास्त औषधं घेतले तर हाडांची ठिसूळता, हे असे आजार दिसून येतात. मग यासाठी काय केलं पाहिजे? गव्हाच्या दाणे इतका चुना, लक्ष देऊन ऐका, परत रिपीट नाही करणार. गव्हाच्या दाणे इतका चुना घ्यायचा, एक ग्लासभर काचेच्या ग्लासात पाणी घ्यायचं, काचेचाच ग्लास वापरायचा याच्यासाठी. तो चुना, तेवढा चुना विरघळवायचा, रात्रभर ती निवळी तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी अनाशापोटी ती निवळी प्यायची. Calciumच्या गोळ्या जे घेत असतील, एक स्ट्रीप असते 30 गोळ्यांची, 15 गोळ्यांची स्ट्रीप असते, ते पूर्ण एक स्ट्रीप घेण्यापेक्षा हा एक ग्लास घेऊन बघा. घरच्या घरी सोपे औषधं विना खर्चिक आणि कमी खर्चात असे हे आयुर्वेदिक शिकवणारं हे आरोग्यशास्त्र. त्यानंतर Cancer, सगळ्यांच्या शरीरात Cancerच्या पेशी असतात, फक्त ज्या डेव्हलप झाल्या तर आपल्याला Cancer सारखा आजार दिसून येतो. मग आता Cancer सारखा आजार दिसून होतो त्यावेळेस काय करायचं? आपल्या इथे सप्तरंगी काढा असेल, स्टॉल असतो का इथे? इथे नसतो. बरं, आपल्या केंद्राच्या आयुर्वेदिक माध्यमातून सप्तरंगी काढा माऊली दर मिटिंगला आपल्याला सांगत असतात. सप्तरंगी काढा अवेलेबल आहे आपल्या आयुर्वेदिक प्रोडक्ट्समध्ये. मग तो सप्तरंगी काढा रोज सकाळी घेतला, सकाळ संध्याकाळ, ज्यांना Cancer असेल, किंवा त्याऐवजी सप्तरंगीची मुळी पाण्यात उगाळून घ्यायची. ही सप्तरंगीची मुळी, याला सप्तरंगी का म्हणतात? त्याच्या मुळाशी 7 चक्र आहेत, गोल गोल चक्र दिसतात ते, हे 7 चक्र आहेत, म्हणून ह्याला सप्तरंगी असं म्हणतात. मग ही सप्तरंगी पाण्यात उकळून जर Cancer सारख्या पेशंटला दिली तर त्याचा Cancer बरा होतो. 3 लाखाहून अधिक पेशंट आपल्या गुरुकुलपीठ आणि श्री दिंडोरी येथून आजार मुक्त झालेले आहेत, Cancerमधून मुक्त झालेले आहेत. अशी ही सप्तरंगी. त्यानंतर दुसरा Cancer, घशाचा Cancer किंवा अन्ननलिकेचा Cancer असतो. अशा लोकांनी काय करायचं? रानभेंडी सगळीकडे बघायला मिळते, जे शेतकरी लोक असतील त्यांना माहिती असेल, रानभेंडी शेताच्या बांधावर म्हणजे उगवते सहजासहजी. ही रानभेंडी रोज सकाळी मधातनं अनाशापोटी उगाळली आणि ती त्या व्यक्तीला जर दिली तर त्याचा Cancer बरा होण्यास मदत होते. यासोबत आणखी औषधं आहेत. त्याचबरोबर आपण महाराजांची सेवा आणि श्रद्धा हे काम करत असते. दवा आणि दुवा जे आपण म्हणतो, अशा प्रकारे ह्या औषधं कामं करत असतात. त्यानंतर <clears throat> वेखंड, आता सध्या एक दिसून येतं फॅटीच्या गाठी आपण म्हणतो, चरबीच्या गाठी, बरोबर, किंवा गाठींचा Cancer, किंवा कोणत्याही प्रकारची दुखणारी न दुखणारी गाठ उद्भवली असेल कोणाच्या शरीरावर, सोपा उपाय, गरम गोमूत्रात वेखंड उगळवायचं, वेखंड आणले दाखवायला. हे वेखंड आहे. तर हे वेखंड जे आहे ते गरम गोमूत्रामध्ये उगळवायचं आणि ह्याचा जाडसर असा लेप त्या गाठीवरती द्यायचा. आता आतून, पोटाच्या आतून जर ज्यांना गाठींचा Cancer झालाय पोटाच्या आतून, त्यांनी वेखंड चूर्ण किंवा त्याऐवजी आपल्या आयुर्वेदिक प्रोडक्टमध्ये वचावटी म्हणून आहे, ती घेतली तरी चालेल. मग ह्याचा लेप द्यायचा. आता हा लेप किती दिवस द्यायचा? नॉर्मल गाठ असेल, नुकतीच यायला लागली असेल, 21 दिवस पुरेसे. जास्त मोठी गाठ असेल 3 महिने द्यायचा. अशा प्रकारे हे. त्यानंतर आता महिलांमध्ये दिसून येतं PCOS, PCOS किंवा PCOD किंवा गर्भाशयाचे आजार, त्यानंतर मासिक पाळीचे आजार. मग यासाठी काय करायचं? नारळाची शेंडी आहे. शेंडी म्हणजे ही शेंडी असते. त्यानंतर ते दाखवायला आणली, कारण कवटी घेऊन येतात नंतर लोक म्हणतात आजार बराच नाही झाला. नारळाची शेंडी गर्भाशयाच्या 48 आजार, याशिवाय गर्भाशयाचा Cancer यावर सुद्धा उपयुक्त अशी ही शेंडी. मग या शेंडीचा उपयोग कसा करायचा? ही शेंडी जाळायची, राख करायची, वस्त्रगाळ करायची, काचेच्या बरणीतच स्टोअर करायची, धातूच्याच बरणीत नव्हे किंवा प्लॅस्टिकमध्ये पण नव्हे. तर वस्त्रगाळ केल्यानंतर जी राख खाली उरेल ती राख, 1 चमचा राख आणि 1 चमचा शुद्ध मध असं दोन्ही एकत्र समप्रमाणात घेऊन अनुशापोटी हे औषध घ्यायचं. किती दिवस घ्यायचं? 16 ते 21 किंवा 25 वयापर्यंत असेल त्यांनी 30 दिवस घ्या. ज्यांचा PCOS हा आजार ज्यांना आहे त्यांनी कमीत कमी 40 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त. आता हे प्रत्येकाची प्रकृती बरोबर, ज्याचा शरीर ज्या पद्धतीने औषधांना रिस्पॉन्स करतात त्या पद्धतीत आपण औषधांची मात्रा ठरवत असतो. तर अशा प्रकारे हे सगळे औषधं घरच्या घरी आपल्याला सोप्या पद्धतीत आपण हे करतो म्हणजे करू शकतो. त्यानंतर ज्यांना फिट्स येणं, फेफरे आपण असं म्हणतो, अशा लोकांनी काय केलं पाहिजे? जायफळ असतं, सगळ्यांना माहिती आहे जायफळ. जायफळाची 21 जायफळांची माळ गळ्यात घालायची 21 दिवस, फक्त आंघोळीपुरतं काढायची, बाकी सर्व वेळ ती माळ गळ्यात ठेवायची. याने फिट्सचा आजार बरा होतो, जो असाध्य आजार डॉक्टर सुद्धा म्हणतात एक वर्ष काही वर्ष लोटल्यानंतर आपोआप बंद होईल किंवा ह्याच्यावरती औषध नाही, त्यामुळे फक्त आपण ॲलोपॅथी गोळ्या खात राहतो. मग ह्याच्यावरती एक उपाय. त्यानंतर अजून सगळ्या उन्हाळ्याच्या दिवसात आपण बघतो उष्णतेचा आजार, म्हणजे काही काही लोकांना पावसाळ्यात सुद्धा उष्णतेचा आजार होत असतो. मग अशा वेळेस काय केलं पाहिजे? धणे आणि जिरे रात्रभर पाण्यात भिजवायचे आणि ते सकाळी त्याचं पाणी प्यायचं. गुलकंद खाऊ शकतात यासाठी हे आहे. मग याने उष्णतेचे आजार कमी होऊ शकतात. त्यानंतर हे HBसाठी अजून एक औषध आहे, चिमूटभर जिरे आणि विड्याची पानं, म्हणजे खायचं पान जे म्हणतो आपण ते पान सकाळी रोज 7 दिवस खायचं, त्याने पण HB वाढण्यास मदत होते. अशी हे चालता बोलता आपल्याला आयुर्वेदिक शिकवणार. ही आहे आरोग्यदूताची संकल्पना. टाळावे, तूर डाळीची वरण हे टाळावे. त्यानंतर वात प्रकृती, ज्यांच्या शरीरात वात वाढलेला असतो, बोटं वाकडी तिकडी होतात, अशा पदार्थात अशा व्यक्तींनी व वर्गाची पदार्थ वर्ज्य करायची, व वर्ज्य करायचं वातासाठी. वांगी, वाल, वाटाणा, बटाटा, हरभऱ्याची डाळ हे पदार्थ खाऊ नये. पित्त असलेल्यांनी काय खायचं नाही, पोहे खाऊ नका. त्यानंतर हिरवी मिरची, मसाल्याचे पदार्थ. त्यानंतर ज्यांना कफ होतो, कफ होऊ नये यासाठी काय करायचं, म्हणजे कफसाठी काय वर्ज्य करायचं, केळी, कलिंगड, कढी, आंबट पदार्थ कफ होऊ नये यासाठी वर्ज्य करायचे. तेलकट तिखट पदार्थ खाऊ नका. असं आता सामुद्रिक शास्त्र म्हणजे आपण कसं म्हणतो, आता प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव किंवा